शेतकरी मित्रांनो नमस्कार. ॲग्रो इंडिया गुरुमधून मी सुरेश अकोलकर सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा खूप खास आहे. आजचा व्हिडिओ म्हणजे विशेष म्हणजे जी तुर लागवड तुम्ही करणार आहात, जर तुम्ही पांढरी तुर लागवड करणार असाल तर कोणकोणत्या तुरीच्या जे वाण आहे, जात आहे, व्हरायटी आहे, ती कोणती लागवड तुम्ही करू शकता याविषयी आपण संपूर्ण माहिती ही तुम्हाला या व्हिडिओद्वारे देणार आहोत. त्या अगोदर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका मित्रांनो. तर मित्रांनो, पांढरी तूर जी खूप चांगल्या भावाने विकल्या जाते, मर रोग सुद्धा प्रतिबंधक असे वाण आपण तुम्हाला सांगणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, पांढरी तुरी जर लागवड करणार असाल तर तुमच्यासाठी हा खास व्हिडिओ आहे, तर हा शेवटपर्यंत अवश्य बघा. तर मित्रांनो, यासाठी वाण कोणते कोणते आपण लागवड करू शकतो ते आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, सगळ्यात पॉप्युलर असं जे वाण आहे बी डी एन सातशे अकरा, हे खूप सारे शेतकरी दोन तीन वर्षापासून लागवड करताय, पॉप्युलर असं वाण आहे. हे वाण तुम्ही जर लागवड करणार असाल, साधारण शंभर दाण्याचं वजन जे आहे तर ते साधारण दहा ते बारा ग्रॅमपर्यंत येतं. एकशे पन्नास ते एकशे साठ दिवसामध्ये बी डी एन सातशे अकरा हे जे वाण आहे या वाणाचं उत्पादन तुम्हाला येतं आणि हा मर रोग प्रतिबंधक असा वाण आहे. इतर रोगराई सुद्धा कमी प्रमाणात या वाणावर येते, त्यामुळे बी डी एन सातशे अकरा या वाणाची निवड शेतकरी मित्रांनो तुम्ही करू शकता. आणि मागच्या वर्षीपासून एक नवीन वाण तुमच्या सर्वांसाठी आलाय, तर तो म्हणजे नोवेल सीडचा शुभ्रा. शुभ्रा हा वाण जर मित्रांनो तुम्हाला मिळाला तर खूप चांगलं उत्पादन देणारा असा वाण आहे मित्रांनो. तर हा जो वाण आहे हा साधारण दीडशे ते एकशे साठ दिवसामध्ये येणार आहे. शंभर दाण्याचं वजन जे आहे बारा ते तेरा ग्रॅमपर्यंत वजन आहे मित्रांनो आणि मर रोग प्रतिबंधक आहे. उत्पादन जर म्हणाल एकरी तर पंधरा क्विंटलपर्यंत उत्पादन या वाणापासून शेतकऱ्यांना मिळतं. म्हणजे रोगराई असेल, उत्पादन असेल, फुटवे असेल, सगळ्या गोष्टी यामध्ये जास्त प्रमाणात आहे. शेंगासुद्धा मोठ्या प्रमाणात लागतात, त्यामुळे शुभ्रा नोवेल सीड या वाणाची निवड मित्रांनो तुम्ही करू शकता. बॉक्स पॅकिंगमध्ये तुम्हाला हा वाण मिळतो मित्रांनो, त्यामुळे या वाणाची देखील तुम्ही पांढऱ्या तूरमध्ये लागवड करू शकता. तर यानंतर पुढचा जो वाण आहे तो म्हणजे गोदावरी. गोदावरी हा जो वाण आहे मित्रांनो एकशे साठ ते एकशे सत्तर दिवसामध्ये उत्पादन देणारा आहे. याची सुद्धा लागवड शेतकरी मित्र करू शकता. खूप चांगलं उत्पादन शेतकऱ्यांना एकरी देणारा हा सुद्धा वाण आहे मित्रांनो. तर त्यानंतर पुढील वाण आहे B S M R. B S M R मित्रांनो आठशे त्रेपन्न हा सुद्धा एकशे साठ ते एकशे सत्तर दिवसामध्ये येणारा वाण आहे मित्रांनो. मर रोग रोग जो आहे प्रतिबंधक असा वाण आहे. या वाणाची निवड शेतकरी मित्र करू शकता. खूप चांगला वाण हा देणारा आहे. फक्त मित्रांनो लागवड केल्यानंतर आपल्याला वेळोवेळी शेंडे खुडणं हे फार आवश्यक आहे. त्यानंतर फुलोरा अवस्थेमध्ये आपल्याला फवारण्या घ्याव्या लागतात. तुम्ही शेंडे जेवढे खुडाल तेवढं तुमचं उत्पादन हे दहा ते वीस टक्क्याने वाढत असतं, कारण त्याचे फुटवे जास्तीत जास्त फुटतात आणि जास्त प्रमाणात शेंगा आणि फुलधारणा ही होत असते. त्या त्याविषयी आपण वेळोवेळी तुम्हाला व्हिडिओ देणार आहोत. त्या अगोदर हे जे वाण आपण चार वाण तुम्हाला सांगितले, या चारही वाणापैकी तुम्ही मार्केटमध्ये जे अवेलेबल होईल ते वाण लागवड करू शकता मित्रांनो. खूप चांगले असे वाण तुमच्यासाठी पांढऱ्या तुरीमधले आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल मित्रांनो तो सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो, आणि लाईक केल्याशिवाय राहू नका. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.